आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
देवपुरातील मराठा बोर्डिंगलगत दिघे भाजी मंडई, मनोज मोरे शेड ओट्यांसाठी पन्नास लाखांचा निधी आणणार. शहरातील देवपूरमधून जाणाऱ्या जुन्या मुंबई आग्रा रोडवरील जीटीपी स्टॉप ते हिम हॉटेलपर्यंत दुतर्फा भाजी फळ विक्रीसाठी बसणाऱ्या हातगाडी लावणाऱ्या विक्रेत्यांना या जागेवरून हटविण्यासाठी मंगळवारी पुन्हा मोहीम राबवण्यात आली. त्यात शिवसेनेने शिंदे गटने विरोध केला. नंतर संयुक्त चर्चेअंती नवरंग जलकुंभाजवळील मनपाच्या खुल्या जागेत तात्पुरत्या स्वरूपात विक्रेत्यांनी बसावे असा निर्णय झाला. वर्ष दीड वर्षात या जागेच्या शेजारी मराठा बोर्डिंगलगत मोकळ्या जागेत कायमस्वरूपी धर्मवीर आनंद दिघे भाजी मंडईची स्थापना केली जाईल असा तोडगा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांनी सुचविला. मराठा बोर्डिंगलगत पंचवीस ते तीस फुटाची मोकळी जागा असून नंतर डांबरी रस्ता आहे. हा मार्ग नेहरू हाऊसिंग सोसायटीकडे अर्थात माजी आमदार कुणाल पाटील, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुभाष देवरे, उद्योजक अविनाश लोखंडे, आशिष लोखंडे, अजय लोखंडे यांच्या निवासस्थानाकडे जातो. विक्रेत्यांना आवाहन करताना मनोजभाऊ मोरे म्हणाले की मराठा बोर्डिंगलगत मोकळ्या जागेत धर्मवीर आनंद दिघे भाजी मंडईची स्थापना केली जाईल. त्या ठिकाणी ओटे शेडसाठी पन्नास लाखांचा निधी आणू. वर्ष दीड वर्षात पन्नास लाखांचा निधी शासनाकडून मिळवला जाईल. त्यातून भाजी फळ विक्रेत्यांची कायमस्वरूपी सोय केली जाईल. तोपर्यंत आग्रा रोडवर अतिक्रमण न करता विक्रेत्यांनी नवरंग जलकुंभाजवळील जागेत बसावे. त्या ठिकाणी महापालिकेकडून स्वच्छता व पूरक सोयी सुविधा उपलब्ध केल्या जातील. प्रत्येक विक्रेत्याला दोन पैसे मिळावेत यासाठी बैठक व्यवस्था योग्य पद्धतीनेच केली जाईल. आग्रा रोडवरील भाजीपाला विक्रेत्यांसह इतर अतिक्रमण हटाव मोहीम मनपा अतिक्रमण निर्मूलन पथक आणि पोलीस प्रशासनाने मंगळवारी सकाळी सुरू केली. जेसीबी ट्रॅक्टर आणि पोलीस फौजफाट्यासह ताफा ताफा दाखल होताच आणि विक्रेत्यांनी आंदोलनाचे हत्यार उपसताच शिवसेनेचे महानगर प्रमुख मोरे, हिलाल माळी, संजय वाल्हे, शेखर बडगुजर, संदीप चव्हाण पाठिंबा देण्यासाठी घटनास्थळी उपस्थित झाले. त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केले. मनपाचे फेरीवाला धोरण निश्चित नाही, विक्रेत्यांची व्यवस्था होत नाही आणि लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. विक्रेत्यांनी नवरंग जलकुंभाजवळील जागेत व्यवस्थित ओटे, वीज व इतर व्यवस्था करावी, दर्शनीय भिंत तोडून ग्राहकांना दिसेल अशी जागा करावी, ही जागा कायमस्वरूपी जागा द्यावी अशी मागणी केली. नंतर मनोजभाऊ मोरे शिवसेनेने तोडगा सुचवत आंदोलनावर पडदा टाकला. शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे, देवपूरचे पोलीस निरीक्षक समाधान वाघ, उपनिरीक्षक कैलास दामोदर, सहाय्यक अधिकारी मिलिंद सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक वर्षा पाटील, मनपा अतिक्रमण निर्मूलनाचे पथकाचे प्रसाद जाधव उपस्थित होते.
आपण सर्वांनी सर्व भाजी विक्रेते, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक यांनी संयुक्तपणे केलेल्या आंदोलनाला यश आलेलं आहे. सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. मनपा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि शिवसेनेचं शिष्टमंडळ, त्याच्यामध्ये हिलालांना असेल, संजूभाऊ असेल, मी असेल आणि तुमचे या दत्त मंदिर ते नागाव बारी परिसरातील भाजी विक्रेते प्रतिनिधींसोबत सुमित असेल, हे तिघे चारी लोकांना घेऊन आम्ही आता नवरंग पाणी टाकीवर गेलो. तिथे काय काय अडचणी आहेत हे सुमितने सगळ्यांना सांगितलं. अरे भाऊ, सुमितने प्रशासनाच्या पोलिसांसमोर, पालिकेच्या अधिकाऱ्यांसमोर सांगितलं. त्यांनी आखताना तुम्हाला असे एका लाईनीमध्ये आखून दिलेले होते. पुढच्याकडे दुकानदारा पुढच्या दुकानदाराकडे गिऱ्हाईक यायचं, मागच्याकडे यायचं नाही. मधल्या भागामध्ये ती भिंतीमुळे दुकानं दिसत नव्हते. आता तुमची तात्पुरती सोय नवरंग पाण्याच्या टाकीवर नवीन केली जाईल. तिथं जाईल खडी टाकली जाईल, ती घाण काढली जाईल, तिथली खडी टाकून तुम्हाला एकदम मोकळं करून देऊ. लाईनीमध्ये दुकानं नाही राहणार. यांनी काहीतरी नकाशा तयार केलेला आहे.
तुम्हीच केलं सगळ्यांनी केलाय.
म्हणजे तुमचा तुमच्या लोकांना प्रत्येकाला कॉर्नर मिळाला पाहिजे असा नकाशा केलेला आहे. त्याच्याप्रमाणे आखणी करायची. त्या आखणी केलेल्या जागेवर तुम्ही बसायचं. समोरची भिंत जी आहे ती जमिनीपासून फक्त चार फूट म्हणजे एवढी राहील ती लोड गाडी एवढी ती भिंत राहील, बाकीची तोडून टाकायची.
लोट गाडी एवढी.
म्हणजे गाडीवाल्यांना रस्त्याने जाणार येणाऱ्यांना तिथे दिसलं पाहिजे. हे सगळं डेव्हलप आज उद्यामध्ये होऊन जाईल. परवापासून तुम्हाला शक्यतो तिथं बसता येईल. ही सोय तुमची तात्पुरती दोन महिने, चार महिने, सहा महिने किंवा वर्षभर तुमची कायमची सोय झाली पाहिजे ना.
वर्षभर.
या रस्त्यावर बी काही कायम आपल्याला कोणी धंदा करू देईल का? नाही करू देणार. ही जागा शेवटी अतिक्रमणची, गाजर की पुंगी, भजी तो भजी, नाही तो काजा नाही. तर आपल्या सगळ्यांची सोय नवरंग पाण्याच्या टाकीच्या त्या बाजूला, वाल कंपाऊंडच्या त्या बाजूला रस्ता आहे, रस्त्याच्या बाजूला मराठा बोर्डिंगचं कंपाऊंड आहे.
मराठा बोर्डिंग.
त्या कंपाऊंड आणि रस्त्याच्या मध्ये जी जागा आहे तीस चाळीस पंचवीस फूट, त्या जागेवर धर्मवीर आनंद दिघे साहेब भाजी मंडई नावाची स्थापना करून आपण तिथं ओटे बांधून टाकू. कायमस्वरूपी तिथं पन्नास लाख रुपये बांधकामासाठी शेड वगैरे टाकायला, ओटे टाकायला लागणारे हिलालांना संजय भाऊ आमच्या सगळ्या शिवसेनेच्या वतीने एकनाथ शिंदे साहेबांकडून पन्नास लाख रुपये मंजूर करून आणून द्यायची जबाबदारी आमची.
कायमस्वरूपी जागा.
तुमच्याकडे काही आदेशाचा कागद असेल तर हुकुमाचे गुलाम होऊ नका. काही आदेश असेल, आदेशाचा कागद दाखवा, त्याच्यानंतर आपण बोलू. आणि जर तुम्ही बेकायदेशीरपणे बेबनशाही, दडपशाही पद्धतीने या लोकांना त्रास द्यायचा प्रयत्न केला, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, नंतर आमच्या मागे फिरू नका. आमच्या नोकरी मगत आली म्हणून बेकायदेशीर प्रशासनाने प्रशासनासारखं वागा. कोणाच्या हुकुमाची ताबेदारी करू नका तुम्ही लोक. आमची विनंती आहे.